महिला आणि बालविकास विभाग यांच्या अंतर्गत दोनशे छत्तीस जागांसाठीची जी भरती परीक्षा आयोजित करण्यात आली होती फेब्रुवारी महिन्यामध्ये ही पूर्ण झाली होती आणि त्याच दरम्यान पहिली उत्तर तालिका जाहीर करण्यात आली होती. आता पाहू शकता दुसरी आणि अंतिम उत्तर तालिका ही आज जाहीर करण्यात आली आहे आणि या संदर्भातलं प्रसिद्धीपत्रक सूचनापत्रक जारी करण्यात आलं आहे. पाहू शकता महिला आणि बाल विकास आयुक्तालय यांच्या अंतर्गत आयुक्त महिला आणि बाल विकास महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या अधीनस्थ आस्थापनेवरील गट ब अराजपत्रित गट क आणि गट ड या संवर्गातील भूतपूर्व दुय्यम सेवा मंडळाच्या कक्षेतील निम्न नमूद सरळ सेवा कोट्यातील रिक्त असलेली पदे भरण्याकरता पात्र उमेदवारांकडून दिनांक चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस ते दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात आलेले होते. सदर भरती प्रक्रियेकरता पाहू शकता संगणक आधारित वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाची ऑनलाईन परीक्षा दिनांक पाहू शकता राज्यातील पंचेचाळीस परीक्षा केंद्रांवर दिनांक दहा फेब्रुवारी ते तेरा फेब्रुवारी आणि सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी विविध सत्रांमध्ये आयोजित करण्यात आली होती आणि ही परीक्षा टी सी एस मार्फत घेण्यात आली होती. उक्त नमूद सदर संगणक आधारित वस्तुनिष्ठ ऑनलाईन परीक्षेच्या उत्तर तालिका, प्रश्नतालिका पाहण्याची तसेच प्रश्नपत्रिका उत्तरतालिकाबाबत आक्षेप असल्यास ते सदर सादर करण्याबाबतची ऑनलाईन सुविधा शुक्रवार दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते आठ मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत उमेदवारांना उपलब्ध करून देण्यात आलेली होती. त्यानुसार पाहू शकता उमेदवारांनी सादर केलेले आक्षेप विचारात घेऊन उक्त नमूद ऑनलाईन परीक्षेची सुधारित उत्तरतालिका दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीसपासून पाहण्याची ऑनलाईन सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. आणि सदर सुविधेसाठी उमेदवारांनी अधिकृत जे संकेतस्थळ आहे त्या संकेतस्थळावर विथ I D आणि पासवर्डद्वारे लॉगिन लॉग इन करायचं आहे. पाहू शकता ही अधिकृत संकेतस्थळ आहे, इथे तुम्हाला लॉग इन करायचं आहे. लॉग इन फॉर्म जो आहे उपलब्ध झालेला आहे. I D आणि पासवर्ड टाकून तुम्ही तुमची दुसरी उत्तरतालिका, अंतिम उत्तरतालिका चेक करून, आन्सर की चेक करून तुमचे मार्क्स किती वाढलेत ते चेक करू शकता आणि तुम्हाला त्यानुसार तुमच्या वाढलेल्या मार्क्सनुसार कट ऑफचा अंदाज हे येऊ शकतो. सदर भरती प्रक्रिया पारदर्शक पद्धतीने पार पाडण्यात येत असून उमेदवारांना कोणत्याही प्रकारच्या अफवांवर विश्वास ठेवू नये. तसेच कोणत्याही व्यक्तीने सदर भरती प्रक्रियेबाबत गैरमार्गाने नोकरी देण्याचे, परीक्षा पास करून देण्याचे किंवा तत्सम स्वरूपाचे आमिष दाखवल्यास अशा भूलथापांना बळी न पडता त्याबाबत नजीकच्या पोलीस स्टेशनमध्ये तात्काळ संपर्क साधून तक्रार करण्यात यावी. भरती प्रक्रियेशी संदर्भात पाहू शकता अद्ययावत सूचनापत्रका ह्या ह्या ज्या आहेत ह्या अधिकृत संकेतस्थळावर जाहीर केले जातील. ह्या अधिकृत वेबसाईट चेक करू शकता. त्यासाठी आमच्या नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा, कारण या ठिकाणी तुम्हाला डिटेलमध्ये माहिती मिळणार आहे. त्याचबरोबर संकेतस्थळावर लॉग इन करताना काही तांत्रिक अडचणी असल्यास संपर्क क्रमांक जाहीर करण्यात आला आहे, टोल फ्री आहे. या नंबरवर सोमवार ते शनिवार नऊ ते सहा या दरम्यान कॉल केला जाऊ शकतो, संपर्क केला जाऊ शकतो. अशा पद्धतीने तुमची उत्तर तालिका जी आहे ही जाहीर करण्यात आली आहे. लॉग इन I D आणि पासवर्ड टाकून तुमची जी आन्सर की आहे, अंतिम उत्तर तालिका महिला आणि बाल विकास विभागाची ही चेक केली जाऊ शकते. अधिकृत संकेतस्थळावर जाहीर केली करण्यात आली आहे. आक्षेप घेतल्यानंतर ऑब्जेक्शननंतरचे किती गुण तुमचे वाढत आहेत हे तुम्ही चेक करू शकता. म्हणजेच पाहू शकता नव्वदच्या आतमध्ये जे उमेदवार होते नव्वदपेक्षा कमी मिळालेले, आता ते नव्वदपेक्षा प्लस गेले असतील, पंच्याऐंशी ते अठ्ठ्याऐंशीच्या दरम्यान असणारे, तर त्यांचे किती गुण वाढलेत, किती मार्क्स वाढलेत ते चेक करू शकता. आणि क्वालिफिकेशनसाठीचे किती चान्स आहेत यासाठी तुम्ही कमेंट करू शकता. त्यावरून अंदाज येईल की किती तुम्हाला गुण मिळालेले आहेत, किती उमेदवारांना गुण मिळत आहेत आणि त्यानुसार कट ऑफचा अंदाज काढला जाऊ शकतो. कट ऑफसाठीची सुद्धा व्हिडिओ आपण डिटेलमध्ये चेक केलेली आहे, ते तुम्ही चेक करू शकता. त्याचबरोबर भरती प्रक्रियेसंदर्भातल्या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.